हे बघा, आपण मातीचे घरटे लावलेले, जवळपास सहा मातीचे घरटे लावलेले. ते सर्व घरटे हे बघा, याच्या यामध्ये तर चिमणी पण बसलेली आहे, अंडे दिलेले असावे तिनं. आणि सहा मातीचे घरटे लावलेले आहे आपण आणि सहाचे सहा घरं हे नाही का बुक झालेले. त्याच्यात काहींमध्ये पिल्लं आहे, काहींमध्ये अंडे. हे बघा, हे सहाचे सहा घरटे नाही का सर्व घरटे नाही का जोड्यांनी चिवताईच्या जोडीनं घेतलेले. हे बघा, तुम्ही बघू शकताय, सर्व घरटे घेतलेले. मग या याच्यामधून पिल्लं पण भरपूर निघालेले, भरपूर खोप निघालेले याच्यातून. तर मग त्यांची संख्या वाढल्यामुळं झालं असं का एक जोडी होती त्यांना नाही का घर कमी पडलं, त्यांनी नाही का इथं आपण वर पाईप ठेवलेले होते ना, तुषार संचाचे पाईप होते, त्या पाईपामध्ये नाही का एका जोडीनं नाही का त्याच्यात खोपा बनवला आणि त्याच्यामध्येच नाही का अंडे दिले आणि पिल्लं पण निघाले. तर काही कारणास्तव ते पाईप काढावं लागले आपल्याला, पाणी शेताला पाणी देण्यासाठी ते पाईप काढून नेले. तर मग झालं असं, त्या पाईपामधून नाही का ते पिल्लं पडले. असं वाटलं होतं का फक्त त्या तिकडं नाही का त्याच्यात अंडे असतील किंवा अजून खोपा बनवलेला नसेल असं वाटलं होतं. हे बघा, हे हे नाही का पाण्याचं नाही का पाण्याचं भांडं होतं, हे इथं लावलेलं होतं. आता बघा, इथं नाही का आपण बर्ड फीडर लावलेली, दोन बर्ड फीडर आहे इथं, दाणे आणि पाणी प्यात्या चिमण्या. आणि हे आणि याच्याजवळ नाही का ते पाण्याचं भांडं लावलेलं होतं. पण झालं असं का त्या भांड्यामध्ये नाही का ते भांडं आपण काढलं आणि त्या पाईपामधले ते पिल्लं खाली पडले ना, ते पिल्लं नाही का आपण कपड्याच्या साहाय्याने नाही का उचलून त्या भांड्यामध्ये ठेवले, त्याच्यात कापूस ठेवला खाली आणि ते पिल्लं वरून ठेवले. मग अशी शंका होती आपल्याला का ती चिवताईची जोडी नाही का त्या पिल्लांचा स्वीकार करते का नाही करते, पण त्या पिल्लांचा स्वीकार केलेला आहे. हे बघा, तुम्ही आता कदाचित बघू शकताय का नाही, मला दिसत नाही. तर त्या त्याच्यामध्ये दोन पिल्लं आहे, तर ती जोडी त्या पिल्लांना दाना आणि पाणी भरवण्याचं काम करते आहे. त्यांचा स्वीकार केलेला आहे, त्यांचं पालन पोषण आणि आपल्याला जेवढं शक्य होतं आपण तेवढं त्यांच्यासाठी करू शकलो. त्या पिल्लांच्या आईवडिलांनी इतकं तर आपण नाही करू शकत, एवढी काळजी घेणं, त्यांना काय लागतं काय नाही कसं लागतं एवढं तर नाही समजू शकत आहे. पण जेवढं करता येईल तेवढं केलेलं आहे आणि त्या आईबाप त्याची काळजी घेत आहे. आता त्यांना पंख फुटलेले आहे आणि ते पिल्लानंतर थोड्याच दिवसात उडून पण जातील. धन्यवाद.